नमस्कार सर्वांना, मी प्रांजली. श्रावण महिना सुरू आहे. श्रावण महिन्यातील कोणत्याही दिवसापासून, हो कोणत्याही दिवसापासून, श्रावण महिन्यातील सोमवाराला तर महत्त्व आहेच, पण प्रत्येक दिवसाचं विशिष्ट असं एक महत्त्व आहे. त्यामुळे कोणत्याही दिवसापासून तीन दिवसांची सेवा तुम्ही ही करू शकता किंवा तुम्हाला जर वाटलं तर कोणत्याही शुक्रवारी सुरू करा. शुक्रवार, शनिवार, रविवार असे तीन दिवस सुद्धा तुम्ही ही सेवा करू शकता किंवा गुरुवार, शुक्रवार, शनिवार या पद्धतीने तीन दिवस सुद्धा तुम्ही ही सेवा करू शकता. महिला, पुरुष, मुलं, मुली, लग्न झालेले, न झालेले, विडो, अगदी प्रत्येक जण ही जी सेवा आहे ना ती करू शकतात. मी करू शकते का, तुम्ही करू शकते का, असा कोणताही भेदभाव नाही. पण महत्त्वाची गोष्ट म्हणजे मध्यरात्री बारा वाजता तुम्हाला ही सेवा करायची आहे. आता ज्यांना वर्किंग आहेत, लहान मुलं आहेत, अशा ताई दादांच्या बऱ्याच वेळेस कमेंट असतात की ताई आम्ही ह्या सेवा नाही करू शकत, त्या सेवा नाही करू शकत, आम्हाला वेळ नसतो. तर ही सेवा जी आहे प्रत्येक जण करू शकतात, कारण मध्यरात्री बारा वाजता करायची आहे. शार्प बारा वाजता तुमचं स्तोत्र म्हणायला सुरुवात झाली पाहिजे आणि स्तोत्र जे आहे ते म्हणत असताना तुम्हाला मध्ये उठायचं नाहीये, कोणाशी बोलायचं नाहीये. कंटिन्युटीमध्ये एकवीस वेळा तुम्हाला व्यंकटेश स्तोत्र म्हणायचं आहे. हेही तितकंच महत्त्वाचं आहे. नाही तर म्हटलं परत जांभळी दिली, थोडंसं उठले, हे केलं ते केलं, असं काही नाही. एकदा म्हणायला तुम्ही बसले की एकवीस वेळा म्हणायचं, त्यानंतर आरती करायची, बालाजींची आरती करायची. आता कोणती आरती करायची तर व्यंकटेश स्तोत्राचं छोटंसं पुस्तक असतं ना, त्याच्या मागे आरती दिलेली आहे, शेषाचल अवतार अशी काहीतरी आरती आहे, तर ती आरती जी आहे ती तुम्हाला म्हणायची आहे. आता आमचं कुलदैवत जे आहे ते तिरुपती बालाजीच आहे, पण आमच्याकडे ना दुसरी आरती आहे, आम्ही ती प्रिंट काढून घेतलेली आहे, जी मंदिरामध्ये म्हटली जाते ती वेगळी आरती आहे आणि मोठी सुद्धा आहे, तर आम्ही ती म्हणतो. पण व्यंकटेश स्तोत्राच्या मागे जे दिलेली आहे ती तुम्ही म्हणू शकता, ती तुम्हाला यूट्यूबवर वरती सुद्धा मिळेल. तुमचं स्तोत्र म्हणून झाल्यानंतर यूट्यूबवरती तुम्ही ती आरती लावू शकता आणि आरती जी आहे ती तुम्हाला करायची आहे. आता जे तुपाचं निरांजन आपण सेवा करताना समोर लावतो तर त्या निरांजनाने आरती केली तरीही चालेल, किंवा तुम्हाला जर शक्य असेल किंवा तुम्हाला जर इच्छा असेल तर तुम्ही वेगळं निरांजन घेऊ शकता तुपाचं आणि त्याने आरती केली तरी सुद्धा चालेल. आता रात्री बारा पूर्वी सुरुवातीला ज्या दिवशी तुम्ही सेवा करणार आहात त्या दिवशी तुम्हाला तीन दिवसांचा संकल्प करायचा आहे. आता मी माझं पर्सनली तुम्हाला सांगते किंवा आमच्या घरातलं सांगते, आम्ही अजून काही तीन दिवसांची ही सेवा केली नाही. आम्ही कंटिन्युटीमध्ये म्हणजे सारखं आम्ही एकवीस दिवसांचीच ही सेवा करतो आणि एक झालं की दुसरं, दुसरं झालं की तिसरं, म्हणजे माझ्या जाऊबाई असतील किंवा माझे मिस्टर, मी असेल, म्हणजे घरातील कोण ना कोण ना ही सेवा आमच्या घरामध्ये करतच असतं. वर्षातून म्हणजे माझी जाऊबाई हे वगैरे मिळून एखादा महिना आमचा गॅप पडत असेल, पण सारखं एक दीड महिना झाला की कोणीतरी सेवा करतं, एक दोन महिने झाले की कोणीतरी सेवा करतं, अशी वर्षभर जी आहे आमच्या घरामध्ये ही सेवा सुरू असते. पण एकवीस दिवस म्हटलं की बऱ्याच जणांना नियम पाळणं, नियमांचं बर्डन खूप हे वाटतं, त्यामुळे तीन दिवसांची ही सेवा जी आहे ती तुम्ही करू शकता. पण तीन दिवसांची सेवा करताय आणि बऱ्याच वेळेला आपण यूट्यूबवरती ऐकतो की बालाजी भगवानांचं दर्शन होतं, बालाजी भगवान कोणत्या ना कोणत्या रूपामध्ये दिसतात, किंवा आपल्याला मग भीती वाटू शकते, कधी पाण्याचा आवाज येतो, कधी असं होतं. बघा, होतही असेल, ज्याचा त्याचा तो प्रश्न आहे. पण एक विचार तुम्ही कधी केला आहे का, आपण त्या पात्रतेचे आहोत का की आपण देवाला बघू शकू? फक्त म्हणजे तुम्ही हातला व्हिडिओ बंद करा, सगळं सोडा आणि फक्त स्वतःच्या मनामध्ये तुम्ही की तुम्ही कसे आहात याचा खरंच ऍक्सेप्ट करा, विचार करा. या कलियुगामध्ये आपण एवढे पवित्र आहोत का? आपल्या डोळ्यांचं तेवढं सामर्थ्य सुद्धा नाहीये की पूर्ण देव तर सोडा, अगदी त्यांची लाईट, जो उजेड असतो, जो प्रकाश असतो की देव प्रकट होण्यापूर्वीचा, तो सुद्धा आपण बघू शकणार नाही. आपली तेवढी पात्रताच नाही. हा, आता सॉरी बाबा, माझी तर नाहीये, तुमची असेल तर मला माहित नाही, पण माझ्यावरून आपण किती जरी म्हटलं कर्म चांगलं, किती जरी आपण दान धर्म केला, हे केला, ते केला, तरी सुद्धा आपण त्या लेवलचे, त्या पात्रतेचे नाही आहोत की आपण साक्षात भगवंताचं दर्शन करू. पर्सनली माझा तरी हा एक आहे. आपण भाव काय ठेवायचा की भगवंता तू कायम माझ्यासोबत राहा, तुमचा आशीर्वाद कायम माझ्यासोबत, माझ्या कुटुंबासोबत असू द्या, तुमची छत्रछाया माझ्या कुटुंबावर असू द्या आणि तुमच्या छत्रछायेखाली मला व माझ्या कुटुंबाला सुख, समृद्धी, ऐश्वर्य आणि आयुष्यामध्ये ज्या काही अडीअडचणी येतील, ज्या की माझ्या कर्मानुसार मला मिळालेल्या असतील, त्या सोडून पुढे जाण्याचं जे सामर्थ्य आहे, जी शक्ती आहे, ती तुम्ही मला द्या आणि माझ्या चांगल्या काळामध्ये, माझ्या वाईट काळामध्ये कायम तुमचं स्मरण, तुमची आठवण मला राहू द्या. ही प्रार्थना करायची कोणतीही सेवा करताना. ही म्हणजे हे मी तुम्हाला माझं सांगितलं, मी या पद्धतीने करते. मी कधीच मला दर्शन हवंय किंवा मला हे हवंय, मला ते हवंय, सुरुवातीला माझा विश्वास आहे, कारण मी सेवा करतेय तर माझा विश्वास आहे की ह्या ह्या गोष्टी ज्या आहेत त्या मला या सेवेने मिळणारच आहेत. मग मी तीन दिवसाची सेवा केली, मला दर्शनच नाही झालं, मला कशाचा आवाजच नाही झाला. अहो, अगोदरचे ऋषीमुनीवर हजारो हजारो वर्ष सेवा कराय, तपश्चर्या करायचे आणि त्यानंतर त्यांना देव जो आहे तो प्रसन्न व्हायचा किंवा ज्या सिद्धी आहेत त्या प्राप्त व्हायच्या. आपण तीन दिवसाची सेवा करतो आणि म्हणतो की देवानं माझी इच्छा पूर्ण करावी किंवा देवानं मला दर्शन द्यावं, मला कुठून आवाज यावा, मला हे यावा, म्हणजे खरंच म्हणजे याचा ना तुम्ही विचार करा, हे शक्य असेल सुद्धा तुम्ही, म्हणजे तेवढं असेल तुमच्यामध्ये, पण माझ्या याने तरी नाहीये. त्याच्यामुळे ह्या भानगडीत ना तुम्ही करू नका. मनामध्ये काय, फक्त मी भक्ती भावाने श्रद्धेने ही सेवा करत आहे. कशासाठी ही सेवा करायची? कर्जमुक्तीसाठी, तुमच्या घरामध्ये धनधान्याची पैशाची भरभराट व्हावी यासाठी, तुम्ही नोकरी मुलाला लागावी यासाठी, नोकरीमध्ये मिस्टरांचं प्रमोशन व्हावं यासाठी, आर्थिक भरभराटीसाठी, लक्ष्मी प्राप्तीसाठी ही सर्वात प्रभावी सेवा आहे. त्यामुळे तुम्ही ही करू शकता. किंवा काहीच नसेल, चल मला फक्त श्रावणात करायची आहे बालाजी भगवानांची ही सेवा, तरी सुद्धा तुम्ही करू शकता. आणि नुसतं जरी तुम्ही काही संकल्प न बोलता फक्त मला ही सेवा करायची आहे म्हणून जरी केली ना, तरी सुद्धा तुम्हाला बालाजी भगवान भरभरून देतील. किंवा कोणत्याही देवाचं तुम्ही संकल्प न करता केलं तरी ते देव तुम्हाला भरभरून देतील, कारण देव हा देण्यासाठीच आहे. देव कधीच आपल्याकडून काही मागत नाही. आता बघा, आपण स्वामी महाराजांचंच घेऊया. उभ्या आयुष्यभर त्यांनी फक्त एक लंगोट परिधान केलं, एका लंगोटावर ते होते. आणि ते आता तुमच्याकडून काय मागतील हो? रोज नवीन वस्त्र, महाराजांना हे, महाराजांना ते, महाराजांना नाही. महाराजांना तुमच्याकडून काही नकोय. महाराजांना तुमच्याकडून फक्त शुद्ध भाव, शुद्ध भक्ती आणि तुम्ही ज्या सेवा करतायत ना त्या हव्यात. महाराज जेव्हा होते, म्हणजे साक्षात होते, तेव्हा जर त्यांना कशाची हाव नव्हती, तर आता ते तुमच्याकडून कशाची हाव करतील हो? थोडा याचा विचार करा आणि सेवा जी आहे ना ती मनापासून करा. तुम्हाला अगदी व्याजासकट तुम्ही कोणतीही सेवा करा, व्याजासकट देव तुम्हाला परत करतात. पण तो भाव, तो विश्वास आपल्यामध्ये असला पाहिजे आणि ते पेशन्स, ते सामर्थ्य की हो मला महाराज देतील आणि माझा त्यांच्यावर पुष-, पूर्ण विश्वास आहे, माझं जसं आयुष्य आहे, माझे जे कर्म आहेत ते चांगले करत मी राहणार आहे. आयुष्याच्या एका वळणावर तुमच्या सेवेचं फळ शंभर टक्के काय, एक हजार टक्के काय, एक लाख टक्का तुम्हाला मिळणार आहे. या दृढ विश्वासाने कोणतीही सेवा करा, बघा तुम्हाला अनुभव शंभर टक्के येईल. आता ह्या गोष्टी सांगितल्यामुळे काय तुम्ही अजून विश्वासाने करताल म्हणून ह्या गोष्टी सांगितल्या. पण बऱ्याच जणांना काय वाटतं की अरे हे काय बिनाकामाचं सांगितलं, बिनाकामाचं वाटलं, व्हिडिओ इथे सोडा आणि दुसऱ्या जिथे डायरेक्ट सेवा सांगितलेली आहे तिथे तुम्ही जाऊ शकता. कारण ह्या गोष्टी महत्वाच्या, ह्या गोष्टी तुम्हाला कोणीच सांगणार नाही. मला काय हो, माझा व्हिडिओ दहा मिनिटाचा होतोय, मला बोलावं जास्त लागतं, त्याच वेळात मी माझे दुसरे दोन व्हिडिओ शूट करून होतात, वेळ माझा जातोय. पण की चला ह्या गोष्टी तुम्हाला कोणी सांगत नाही, ह्या गोष्टी महत्वाच्या आणि या माझ्या अनुभवातून त्या शिकून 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 मी सेवा कशी केल्या, पुढे गेल्या, त्या गोष्टी मी तुमच्यासोबत शेअर करत असते. बाकी फक्त डायरेक्ट सेवा बघण्यासाठी भरपूर चॅनल्स, भरपूर व्हिडिओ तुम्हाला आहेत. आता पहिल्या दिवशी तीन दिवसात दिवसाचा तुम्ही संकल्प करायचा. तीन दिवस मांसाहार वर्ज्य, तीन दिवस तुम्हाला जर शक्य असेल तर खाली घोंगडीवर वगैरे तुम्ही झोपू शकता. तीन दिवस कांदा लसूण जे तामसिक पदार्थ आहे ते तुम्हाला वर्ज्य करायचे आहेत. ब्रह्मचर्याचं पालन करायचं आहे. तीन दिवस परान्न घेऊ नका.
कोणाचा अपमान करणं, खोटं बोलणं या त्या गोष्टी तर हे तर आपण प्रत्येक सेवा करताना पाळतच असतो. या गोष्टींचं पालन करायचं आहे, बाकी कोणतेही अवघड नियम नाही. नियमांचं बर्डन घेऊ नका. ही ही पण तितकीच महत्वाची गोष्ट. आता रात्री बारा पूर्वी सव्वा अकरा साडे अकरा वाजता स्नान करायचं. स्नान वगैरे करून आपण सेवा करायला बसायचं आहे. आता इथे सेवा करण्यासाठी पण बरेच जण आपण म्हणतात की ऐकलं की बालाजी भगवानांची सेवा, व्यंकटेश स्तोत्राची सेवा करतोय तर निळे वस्त्रच घालावे. एवढ्या वर्षानुवर्ष आम्ही सेवा करतोय, आम्ही निळे वस्त्र घातले नाही. हा, तुमच्याकडे असतील तर तुम्ही घालू शकता, पण स्पेशली या सेवेसाठी निळे वस्त्र घ्यायचे किंवा निळे वस्त्र नाहीत म्हणून सेवा नाही करायची असं करू नका. फक्त काळा सोडून जे काही तुमच्याकडे कोणते कपडे आहेत स्वच्छ धुतलेले वगैरे ते कपडे घालायचे आणि सेवा करायला बसायचं आहे. आता आसन सुद्धा तुमच्याकडे निळं आसन असेल तर तुम्ही घेऊ शकता, नसेल तुमच्याकडे निळं ब्लाऊज पीस असेल ते घेऊ शकता, नसेल जे कोणतं तुमच्याकडे आसन आहे देवपूजेचं ते आसन तुम्ही घेतलं तरी सुद्धा चालेल, काहीही हरकत नाही. आता आमचे कुलदैवत तिरुपती बालाजी आहेत म्हणून आमच्याकडे निळं आसन आहे तर आम्ही निळं आसन घेतो, पण तुमच्याकडे नाहीये असं काही नाही. कारण मी तुम्हाला सुरुवातीला सांगितलं देवाला फक्त शुद्ध भाव भक्ती सेवा ही महत्वाची आहे, बाकी काहीही नाही. हा, तुमच्याकडे सर्व काही अवेलेबल असेल, तुम्ही करू शकत असाल, इझिली करू शकत असाल तर आवर्जून करा, पण नसेल त्यामुळे तुम्ही सेवाच करणार नाही किंवा मला ते मिळाल्यानंतर मी बघेल करेल असं असेल तर काहीही बंधन नाही. आसन घ्यायचं. आता तुम्हाला जर पूजा मांडणी करायची असेल, तीन दिवस तुमचं घर मोठं आहे, जागा आहे तर तुम्ही करू शकता. एखादा चौरंग, त्यावर वस्त्र अंथरायचं, बालाजीचा फोटो वगैरे असेल, बालाजीची मूर्ती असेल ती तुम्ही ठेवायची, एक तेलाचा दिवा, एक तुपाचा दिवा, धूप अगरबत्ती लावायची, समोर आसन घेऊन सेवा करायची. आणि जर तुम्हाला पूजा मांडणी करायची नसेल तर देवा देवघरासमोर जो आपला रोजचा तेलाचा दिवा असतो तो लावायचा, एक तुपाचं निरांजन लावायचं, धूप अगरबत्ती लावायची आणि सेवा करायला बसायचं आहे. मी या दोन्हीही पद्धतीने आम्ही सेवा करतो. बऱ्याच वेळेला मी पूजा मांडणी करूनही केलेली आहे आणि हे करून देवघरासमोर सुद्धा केलेली आहे. त्यामुळे तुम्हाला जसं शक्य असेल त्या पद्धतीने तुम्ही करू शकता. मध्यरात्री आपण स्नान केलं, स्नान केल्यानंतर डायरेक्ट इकडे तिकडे बेडला वगैरे लागायचं नाही, कारण आजकाल आपण मासिक धर्म वगैरे या गोष्टी पाळत नाही, त्याच्यामुळे इकडे तिकडे लागायचं नाही. डायरेक्ट सेवेच्या तिथे अगोदर सगळी तयारी वगैरे करून ठेवायची किंवा स्नान करून तिथे जायचं, सगळी तयारी करायची आणि सेवा करायला आपल्याला बरोबर बारा वाजले की सेवेला सुरुवात करायची आहे. सेवेसाठी तुमच्याकडे व्यंकटेश स्तोत्राचं पुस्तक असावं. मराठी व्यंकटेश स्तोत्र किंवा संस्कृत व्यंकटेश स्तोत्र, तुम्ही कोणतंही व्यंकटेश स्तोत्र वाचू शकता. मराठी व्यंकटेश स्तोत्र जर तुम्ही वाचलं तर तुम्हाला खूप वेळ लागू शकतो. अगदी म्हणजे आता माझे मिस्टर समजा माझे मिस्टर ना बऱ्याच वेळेला मराठी व्यंकटेश स्तोत्रच वाचतात, त्यांचा म्हणजे भाव त्यावर जास्त आहे आणि मी संस्कृत वाचते, तर ते बारा वाजता सुरू केली तर अगदी त्यांना सकाळी साडेतीन चार असं होतात. तर एवढा वेळ त्यांचं वाचन चालतं, कारण ते आपल्यासारखं अगदी फास्ट नाही, ते व्यवस्थित म्हणजे असं वाटतं व्यंकटेशो वासुदेव प्रद्युम्न मितविक्रम, ते अगदी व्यवस्थित वाचतात. ते आपल्यासारखं संपवायसाठी बघत नाही. म्हणजे मी संस्कृत वाचून दाखवलं पण ते मर मराठीतलं वाट वाचतात. मराठीतलं काय, ओम नमोजी हेरंबा सकळादी तू प्रारंभा, असं अगदी व्यवस्थित प्रत्येक शब्द समजला पाहिजे या पद्धतीने ते वाचतात. तर त्यांना साडेतीन चार होतात. आणि संस्कृत व्यंकटेश स्तोत्र जर तुम्ही म्हटलं तर खूप काही वेळ लागत नाही, अगदी पस्तीस मिनिटं तुम्ही धरा, पस्तीस मिनिटामध्ये होऊन जातं. म्हणजे माझं तरी होऊन जातं पस्तीस मिनिटामध्ये एकवीस वेळा. तुम्ही मराठी जरी संस् व्यंकटेश स्तोत्र म्हटलं किंवा तुम्ही संस्कृत जरी म्हटलं तर तुम्हाला एकवीस वेळा व्यंकटेश स्तोत्र म्हणायचं. त्यानंतर नैवेद्य दाखवायचा काहीतरी गोडाचा किंवा फळाचा, त्यानंतर आरती करायची आणि नंतर मनोकामना बोलून तुम्हाला तुमचं आसन जे आहे ते सोडायचं आहे. आणि आता तुम्ही जे यूट्यूबवरती वगैरे ऐकता की आवाज येणं वगैरे, आता एवढ्या वर्षात बघा मी त्या भा भावनेने आमच्या घरातलं कोणीच करत नाही, तर आम्हाला भीती वगैरे असं काही नाही. आणि झालं तरी असेल तर जाणवत नाही, कारण आमचं त्याकडे लक्षच नाही. आमचं फक्त सेवेमध्ये की बाबा ही सेवा जी आहे ती करायची आहे, आमच्या कुलदैवताची सेवा जी आहे ती करायची आहे. तसं भीती वगैरे तुम्हाला वाटलं तर घाबरू नका, कारण कोणतेही देव वगैरे आपल्याला काही घाबरत नाही आणि आपल्यामध्ये तेवढं सामर्थ्य सुद्धा नाहीये की ते आपल्याला दिसेल किंवा काय होईल. त्याच्यामुळे मनोभावे सेवा करा, त्याचं फळ जे आहे ते बालाजी भगवानांच्या आशीर्वादाने तुम्हाला नक्कीच मिळेल. आणि तुमचे जे सगळं म्हणजे जे आपण म्हणतो ज्याही कोणत्या इच्छेसाठी मनोकामनेसाठी ही सेवा करताय ती पूर्ण होईल. आणि आमचा तर असा अनुभव आहे की हे आमचे कुलदैवत आहेत, तर अगदी वर्षभर आमच्या घरात ही सेवा चालू असते. तर खरं सांगायला गेलं तर आम्हाला पैशाची कधीही कमी पडत नाही. आता बघा यूट्यूबवरती सांगायचं म्हटलं तर आपण सगळं सांगू शकतो, पण मी माझा मोठेपणा सांगून तुम्हाला काय उपयोग बरं? मी माझा मोठेपणा सांगायचा, मी काय तुम्हाला तुम्ही मला मागितलं तर देणार आहे का, किंवा माझं दाखवून माझं काही वाढणार आहे का, असं जे आहे. पण म्हणजे आमच्या कुलदैवत हे आहे, त्यांच्या सगळं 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 काही चांगलं आहे. त्याच्यामुळे ही सेवा करा, नक्कीच तुमची आर्थिक भरभराट जी आहे ना ती चहू बाजूने तुमच्या घराची होईल. तिसऱ्या दिवशी तिसऱ्या दिवशीचं सेम वाचायचं, नैवेद्य दाखवायचा, आरती करायची, धन्यवाद बोलायचं, माझ्याकडून ही सेवा आपण पूर्ण करून घेतली किंवा पूर्ण झाली, तुमचा आशीर्वाद वगैरे सुरुवातीला मी जे सांगितलं ते सगळं बोलायचं आणि आपलं आसन जे आहे ते सोडायचं आहे. आणि फक्त व्यंकटेश स्तोत्र फलश्रुती सोडून फलश्रुती धरून असं काही नाही, पूर्ण वाचायचं.